बाबर त्यांनी हिंदूंचं पवित्र राम मंदिर पाळून त्याची मशीद केली त्याचा सूड म्हणून पाचशे वर्षानंतर हिंदूंनी ते राम मंदिर परत उभारलं त्या मंदिराला उभारलेल्या मंदिरा मंदिराला अयोध्येतल्या मंदिराला बरोबर एक वर्ष पूर्ण होतोय त्याच्या प्रत्यर्थ ही रामकथा सोहळा या वर्षी होतोय त्या सांगली सांगलीतल्या सांगलीच्या आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती डोक्यावरती भकव्या फिटा बांधून मोठ्या कौतुकाने सहभागी होणं हे आपलं कर्तव्य आहे खरोखरच भाग्यवान आहे की दर दोन वर्षांनी रामकथेसारख्या एका पवित्र गोष्टीचं आयोजन या ठिकाणी होतं आणि आपण भाग्यवान आहोत की जे सहभागी होण्याचा आपल्याला संधी मिळते यावर्षी रामकथा आयोजित केलेली आहे आणि दिनांक सतरा ते दिनांक सव्वीस पर्यंत ही रामकथा चालणार आहे परंतु दिनांक अठरा उद्याच्या दिवशी या वर्षीच्या रामकथेमध्ये शोभायात्रा निघणार आहे त्या शोभायात्रेमध्ये आपल्या सांगली गावातले सगळे धारकरी शिवशत्रुतींचे पाईक डोक्यावरती भगवा फिटा घालून मोठ्या संख्येत शंभर टक्के कसे बरोबर दुपारी सकाळी साडेआठ वाजता राम मंदिर पासून संमिलित होती आणि शेवटपर्यंत तिच्या सहभागी असतील हे आपण सर्वांनी पाहिजे माझा विश्वास आहे की आपले सगळे धारकरी हे काम चोख बजावतील आणि ते बजावण्यात आपण धान्यता मानूया